आम्ही ग्रामपंचायतकालीन कर्मचारी कार्यरत नगर परिषदेमध्ये कार्यरत असून आम्हाला काही नप अधिनियमानुसार काम करण्याची सवय नसल्याने आमच्या कार्य म्हणजे का कार्यभार सांभाळताना आम्हाला अनेक अडचणीचा सामना करावा लागतो आणि त्या चुक अशा छोट्या मोठ्या चुका आमच्या होऊन जातात. परंतु ह्या चुका एवढ्या काही भारी नसतात. त्या त्यानंतर त्या झालेल्या चुका आणि ज्या विभागाकडून झालेल्या चुका आहेत त्यांची ग्रामपंचायतकालीन कर्मचाऱ्यांची चौकशी सुरू आहे. परंतु माननीय नगराध्यक्षा ह्या गोष्टींचा एक मोठा बाऊ करून सगळ्या कर्मचाऱ्यांना, विभाग निहाय कर्मचाऱ्यांना वारंवार आपल्या कक्षामध्ये बोलवून त्रास देतात. म्हणजे मानसिक त्रास, त्यांचा तो मानसिक त्रास. तसाच तो जे प्रशासकीय अधिकारी आहे त्यांना कोणत्याही विभागाचा प्रशासकीय अधिकारी जरी असले ते, पण त्यांचा कधी त्या गोष्टीशी डायरेक्ट संबंध नसतो. त्या विभाग प्रमुखाला त्या गोष्टीचा संबंध येत असतो, म्हणून त्याची परिपूर्ण माहिती त्यांना असते आणि ती ती माहिती त्यांनाच विचारली पाहिजे. किंवा रोजही वारंवार आपल्या कक्षामध्ये बोलवून सगळ्यांना वारंवार त्याच गोष्टीची पुनरावृत्ती करून मानसिक त्रास देणं हे योग्य नाही. ह्या गोष्टी ह्या ह्या कारणामुळे आम्ही उद्या दिनांक आठ आठ दोन हजार एकोणीस रोजी सर्व कर्मचारी संपावर जाणार.